नमस्कार. आज वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीया, परशुराम जयंती. आज आपण संत एकनाथांचा हा अभंग पाहणार आहोत. तो देवाधिदेवोत्तमू स्वये झाला परशुरामू, तेणे क्षत्रियांचा पराक्रमू केला निर्धमूळ निज प्रतापे. तो ग्रो ब्राह्मण कैवारी सहस्त्रार्जुनाते संहारी, सहस्त्रभुजांची कांडोरी करी केली बोहरी दानवकुला. जमदग्नींचा कोपाग्नी परशुराम ते प्रज्वळुनी, है है कुळ जाळुनी आहाळिली अवनी क्षत्रियांची. एकनाथी भागवत मधला हा अभंग आहे. परशुराम हा विष्णूचा सहावा अवतार असून त्याने या भूमीवर अन्यायी अत्याचारी राज्यकर्त्यांना ठार मारून धर्माचे संस्थापन केले. विदेह राजा जनकाने यज्ञाच्या प्रसंगी तेथे उपस्थित झालेल्या तपस्वी जनांना काही प्रश्न विचारले. त्याने कुतूहलाने भागवत धर्माचे स्वरूप विचारताच एक प्रश्न भगवंताच्या अवताराविषयी विचारला. विदेह राजाचा हा सातवा प्रश्न होता. तो विचारतो, भगवंताचे अवतार कोण कोण होते, त्याचे प्रकार किती? दुर्मिळ या तपस्वीने प्रश्नाचे उत्तर दिले. त्यात दशावतारांचा उल्लेख त्याने केला. त्यात या सहाव्या अवताराचे वर्णन केले आहे. निज भक्त काज कैवारी सुरकार्यार्थ श्रीहरी नाना अवतारी अवतरे स्वये, असे सांगून एकनाथ महाराज परशुराम अवताराचे प्रयोजन व कारण सांगतात. तोच देव देवोत्तम देवाधिदेव स्वतः परशुराम होऊन आला. त्याने आपल्या प्रतापाने क्षत्रियांचा पराक्रम निसत्व करून टाकला होता. परशुराम गोब्राह्मणांचा मोठा कैवारी होता. त्याने सहस्त्रार्जुनांचा वध केला व त्याच्या हजार हातांचे तुकडे तुकडे करून फेकून दिले. त्यामुळे दैत्यांची सर्व कुळे रसातळाला गेली. जमदग्नींचा कोपानल परशुरामाच्या तेजाने प्रज्वलित झाला आणि त्याने हैहय कुळाचे भस्म करून क्षत्रियांची पृथ्वी अगदी भाजून काढली. त्याने तीन सप्तके म्हणजे एकवीस वेळा वीररस देऊन क्षत्रियांच्या उन्माद रोगाचा नाश करून भूदेवांना भूमीचे अधिपती करून सोडले. तेणे तीन सप्तके वीररसू देऊनी क्षत्रिय मद बहुवसू, त्या रोगाचा केला नाशू धरेचे येशू धरामर केले.
परशुराम हा खरे तर सात्विक वृत्तीच्या ऋषी परंपरेतला, जमदग्नी व रेणुका यांचा पुत्र. हा मातृपितृभक्त होता. अतिशय तल्लख बुद्धीचा, परिश्रमी व पराक्रमी होता. घोर तपश्चर्या करून त्याने कश्यप ऋषीकडून आणि शंकराकडून अनेक अस्त्र शस्त्र धनुर्विद्या मिळवल्या. त्यातच शंकरांनी त्याला परशु पण दिला. परशुरामाचे व्यक्तिमत्व अत्यंत तेजस्वी होते. तो अग्निप्रमाण दुस्सह अशा तेजाने तापत असल्याने त्याच्या जवळही लोक जात नसत. हातात परशु आणि काखेत धनुष्य बाळगत. कैलासाप्रमाणे अपराजित अशा या परशुरामाचे तीन शिष्य प्रसिद्ध असल्याचे महाभारतात नमूद आहे. एक भीष्म, दुसरा द्रोण आणि तिसरा कर्ण. त्याचे आईवडिलांवर प्रेम होते. अत्याचारी राजा हैहय कार्तवीर्याने त्याच्या वडिलांची हत्या केली, म्हणून खवळून परशुरामाने सहस्त्रार्जुन कार्तवीर्याला ठार मारले. क्रूर व अमानुष कार्तवीर्याने जमदग्नीवर एकवीस ठिकाणी जखमा केल्या होत्या. म्हणून मी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करीन अशी त्याने प्रतिज्ञा केली होती. त्याच वेळी कार्तवीर्याच्या मुलांनी येऊन आश्रम उद्ध्वस्त केलेला पाहून त्या सर्वांना परशुरामाने यमसदनाला पाठवले. त्याने वडिलांचे प्रेत व आई यांना कावडीत घालून माहूरला आणले. तेथे वडिलांची अंत्येष्टिक्रिया पार पाडली. आई सती गेली. मग परशुराम तपश्चर्या करायला महेंद्रगिरीवर गेला. पुढे परशुरामांनी आपले तेज श्रीरामात संक्रांत केले. या परशुरामाकडूनच श्री समर्थ रामदासांनी परशुराम क्षेत्री जाऊन चिरंजीव परशुरामाने पुन्हा आपली शक्ती हिंदूंमध्ये निर्माण करावी अशी प्रार्थना केली आहे. चिरंजीव परशुरामांनी कृपाळी होऊन आम्हाला या धर्माच्या पुनर्स्थापनेला मदत करावी असेही ते जमदग्नी ऋषींना त्याच्या पिताला अर्जवे करीत आहे. कुठे गेला तो त्याचा पराक्रम? चिरंजीव आहेसी ऐसी वंदती, समर्था तुझे चित्त काठिण्य किती. समर्थ रामदास असं म्हणतात. धन्यवाद. मी सौ पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.